महाराष्ट्राची उद्योग भरारी. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर राज्यामध्ये संतुलित आर्थिक विकास तसेच रोजगार निर्मिती साधली जावी यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 अन्वये "उद्यमात सकल समृद्धी" हे ब्रीदवाक्य घेऊन 1 ऑगस्ट 1962 रोजी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. प्रामुख्याने मराठवाड्यात 1965 साली प्रथमच चिकलठाणा औद्योगिक क्षेत्र स्थापन करण्यात आले. त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा आणि तालुका पातळीवर औद्योगिक क्षेत्रांची स्थापना करण्यात आली. सदर औद्योगिक क्षेत्रात त्या भागाची औद्योगिक वैशिष्ट्ये लक्षात घेता IT park, food park, textile industries, leather industries, pharmaceutical industries, food processing industries, grape processing industries, floriculture park, seed park, silver park, games and jewellery parks इत्यादींची स्थापना करण्यात आली. परकीय गुंतवणुकीस चालना देण्याच्या दृष्टीने स्पेशल इकॉनॉमिक झोनची निर्मिती देखील करण्यात आली. मराठवाड्यात आठ जिल्ह्यांकरता छत्रपती संभाजीनगर, नांदेड व लातूर येथे MIDCचे तीन प्रादेशिक कार्यालये असून त्या अंतर्गत 8557 हेक्टर आर जमीन संपादन करण्यात आली आहे. आठ जिल्ह्यातील संपादित क्षेत्रात पाडण्यात आलेल्या 14,127 भूखंडांपैकी 12,700 भूखंडांचे वाटप गरजू उद्योजकांना करण्यात आले आहे. मराठवाड्यातील तीन प्रादेशिक कार्यालयाअंतर्गत नव्यानेच 27 औद्योगिक क्षेत्रे स्थापन करण्याचा निर्णय झालेला असून त्या अंतर्गत 6081.81 हेक्टर आर प्रस्तावित क्षेत्राचे भूसंपादन करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. देशातील सहा राज्यांपैकी बहुचर्चित असा डेडिकेटेड कॉरिडॉर म्हणजेच DMIC प्रकल्प हा देशातील निवडक शहरांबरोबरच छत्रपती संभाजीनगर शहरात विकसित झाला आहे. DMIC प्रकल्प कार्यान्वित करण्यासाठी शासनामार्फत MITL या कंपनीची स्थापना करण्यात आली असून ऑरिक सिटी या नावाने इंडस्ट्रीयल टाउन विकसित करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरला ऐतिहासिक शहरासोबतच ऑटो हब म्हणून देखील ओळखले जाते. जालना जिल्हा हा स्टील हब तसेच बीज संशोधन केंद्र म्हणून ओळखला जातो. बदलत्या काळाची गरज म्हणून या ठिकाणी शासनामार्फत ड्राय पोर्ट विकसित करण्यात आले आहे. त्यामुळे कच्चा आणि पक्का माल आयात वा निर्यात करण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. एकेकाळी संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेला मराठवाडा कृषीप्रधान आणि तुलनेने कमी शहरीकरण असलेला भाग होता. पण औद्योगिकरणामुळे हे चित्र झपाट्याने बदललेले आहे. बहुराष्ट्रीय कंपन्या सुरक्षित गुंतवणुकीकरिता नेहमीच महाराष्ट्राला प्राधान्य देतात. त्याचाच एक भाग म्हणजे छत्रपती संभाजीनगरात स्थापन झालेले उद्योग.
मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात लहान मोठ्या तसेच बहुराष्ट्रीय कंपन्या स्थापित होऊन त्या ठिकाणी त्यांचे उत्पादन सुरू झाले आहे. सदर उद्योग समूहाच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे कुशल आणि अकुशल अशा लाखो लोकांना रोजगार मिळाला आहे. मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर या शहराची बलस्थाने पुढील प्रमाणे आहेत. वाळूज औद्योगिक क्षेत्रात 72 MLD क्षमतेची मध्यवर्ती पाणी पुरवठा योजना कार्यान्वित. वाळूज औद्योगिक क्षेत्रात 10 MLD क्षमतेचे सांडपाणी प्रक्रिया केंद्र कार्यान्वित. वाळूज औद्योगिक क्षेत्रात महाराष्ट्रातील पहिलेच अघातक कचरा प्रक्रिया व पुनर्वापर केंद्र कार्यान्वित. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील कंपनीतील कामगारांसाठी सुमारे 250 हेक्टर आर क्षेत्रावर सर्व मूलभूत सोयी सुविधांसह निवासी क्षेत्र विकसित. शेंद्रा जालना DMIC औद्योगिक क्षेत्रासाठी 72 MLD क्षमतेची नवीन पाणी पुरवठा योजना कार्यान्वित. शेंद्रा येथील स्किल डेव्हलपमेंट सेंटर. चिकलठाणा औद्योगिक क्षेत्रातील अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण होत असल्याने तेथील उद्योगांना उपलब्ध होणारी दळणवळणाची चांगली सोय. छत्रपती संभाजीनगर शहराजवळून समृद्धी महामार्ग जात असल्याने ऑरिक सिटी शेंद्रा येथून उद्योग विभागामार्फत देण्यात आलेली कनेक्टिव्हिटी. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड आणि जालना या जिल्ह्याच्या ठिकाणी उद्योग भवन बांधण्याचे काम हाती घेण्यात आले आहे, ज्यामुळे उद्योग विभागाशी संबंधित सर्व कार्यालये एकाच छताखाली येऊन उद्योजकांची आणि नागरिकांची सोय होईल. मराठवाड्यातील मध्यवर्ती बस स्थानकांचे काँक्रिटीकरण करण्याचे काम महामंडळामार्फत हाती घेण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर शहराला आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ आणि पैठण येथील नाथसागर धरणातून कायमस्वरूपी पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे. मराठवाडा विभागातील असलेल्या सर्व औद्योगिक क्षेत्रातील पायाभूत सुविधा जसे की रस्ते, पाणी पुरवठा योजना, विद्युत पुरवठा आणि पथदिवे इत्यादींच्या अपग्रेडेशनचे काम हाती घेण्यात आले असल्याने उद्योजकांना दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध होणार आहे. नांदेड येथील विमानतळाचे अद्ययावतीकरण करून तिथून बँगलोर, गाझियाबाद, अहमदाबाद आणि हैदराबाद या ठिकाणी विमानसेवा सुरू झाली आहे. महामंडळामार्फत पुरवण्यात येणाऱ्या दर्जेदार सुविधा, तत्पर सेवा आणि उद्योजकांप्रती असलेली कामाची आश्वासकता या बाबी लक्षात घेता बहुराष्ट्रीय कंपन्यांनी महाराष्ट्र शासनासमवेत सामंजस्य करार करून ऑरिक सिटी बिडकीन येथे सुमारे 60,000 कोटींची गुंतवणूक करण्यास स्वारस्य दाखवून टोयोटा, एथर, लुब्रिझॉल, JSW या आणि इतर कंपन्यांनी त्यांचे उद्योग स्थापित करण्याचे निश्चित केले आहे. त्यामुळे शहराचाच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याचा विकास होऊन अर्थव्यवस्थेस चालना मिळणार आहे.